नगर शहरातील ध्येय मल्टीस्टेट निधी लिमिटेड पतसंस्थेत गुंतवणूक केल्यास जादा परतावा देण्याचे आमिष दाखवून आणि नंतर कोणत्याही प्रकारचा परतावा न देता पतसंस्था बंद केल्याचा प्रकार समोर आला आहे. एकूण एकशे बारा ठेवीदारांचे पाच कोटी अठ्ठ्याहत्तर लाख पासष्ट हजार नव्वद रुपये अडकले आहेत. त्यांना ठेवी परत न मिळाल्याने त्यांनी पोलिसात धाव घेतली आहे. या प्रकरणी ठेवीदार सुजाता संदीप नेवसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पतसंस्थेच्या चेअरमनसह सात जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात फसवणूक महाराष्ट्र ठेवीदार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Chairman Vishal Laxman Bhaganagare, vice chairman Rohidas Satyadev Kawade, संचालक आणि सीईओ राहुल बबन कराळे, संचालक निलेश शिवाजी फुंदे, गणेश कारभारी कराळे, पूजा विलास रावते आणि विलास नामदेव रावते अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत.